अरे भेटेल, आपलंच आहे ते, आपल्यालाच खायचंय ते. आता तुम्ही म्हणत असाल की मी यांना असं का बरं बोलतीये. यांना बोलायचं कारण म्हणजे या हॉटेलच्या फूडची टेस्ट. कारण मी फक्त यांच्या पुढे जेवण ठेवलंच होतं, तर ठेवण्याआधीच या लोकांची खाण्यासाठी सुरुवात झाली. तर चला, आज मी तुम्हाला नाशिकमधल्या एक अशा रेस्टॉरंटला घेऊन जाणार आहे जे एकदम निसर्गाच्या सानिध्यात बसलेले आहे. इथे तुम्हाला मस्त व्हेज, नॉन व्हेज आणि सी फूडचे आयटम मिळून जातील, ते पण आपल्या खिशाला परवडणाऱ्या रेटमध्ये. आम्ही यांची स्पेशालिटी असलेले स्टार्टर आणि मेन कोर्स ऑर्डर केले, ज्यामध्ये त्यांनी आम्हाला सी फूड मध्ये ओले बोंबील fry, fish fry, prawns Koliwada, mutton मध्ये मटन फ्राय, चिकन मध्ये चिकन तंगडी कबाब, चिकन तंदुरी, चिकन सोनाली कबाब, चिकन पॉपकॉर्न आणि माझे फेवरेट चिकन लॉलीपॉप ऑर्डर केले. शपथ यार, काय टेस्ट होती, वा. तसेच मेन कोर्स मध्ये आम्ही चिकन पठाणी आणि चिकन लेग अद्रकी ऑर्डर केले. हा मेन कोर्स मी इथे आल्यानंतर तुम्हाला नक्कीच रेकमेंड करेल, जो आमच्या सर्व ग्रुपला खूप आवडला. तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सेव्ह करा आणि तुमच्या नेक्स्ट विकेंडचा प्लॅन लवकर करा आणि आजच व्हिजिट करा हॉटेल रुचिराला. ऍड्रेस कॅप्शन मध्ये आहे.